रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या आठवले गटाच्या वतीने मिर्जेतील झारीबाग हॉल येथे आर पी आयचे शहर जिल्हाध्यक्ष आणि जिल्हा नियोजन समितीचे सदस्य पोपटराव कांबळे यांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यातील सर्व तालुका शहर ग्रामीण पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली या बैठकीसाठी आर पी आयचे प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे प्रदेश सचिव जगन्नाथ ठोकळे महाराष्ट्र उपाध्यक्ष नाना वाघमारे सचिव सुनील सोरगोडसह सचिव संजय कांबळे युवक जिल्हाध्यक्ष श्वेत पदम कांबळे प्रसिद्धी योगेश अविनाश कांबळे उपाध्यक्ष सचिन जिल्ह्यातील सर्व तालुका अध्यक्ष तसेच पदाधिकारी यावेळी उपस्थित होते आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील सर्व पदाधिकाऱ्यांच्या या आढावा बैठकीत आरपीआय पक्षाची रणनीती ठरवण्यात आली महायुतीचा घटक पक्ष असलेल्या आणि केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या नेतृत्वात होणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुका तसेच जिल्हा परिषद पंचायत समिती आणि महापालिका निवडणुकांपर्यंत आर पी आयच्या कार्यकर्त्यांना गाव तिथे शाखा तसेच तळागळापर्यंत आरपीआयची बांधणी करून आगामी निवडणुकांना सामोरे जाण्यासाठी आर पी आय कार्यकर्त्यांनी कंबर कसण्याचे यावेळी उपस्थित आरपीआयच्या नेत्यांनी आवाहन केले तर आरपीआयचे शहर जिल्हाध्यक्ष पोपटराव कांबळे यांनी आरपीआयचे नेते स्वर्गीय विवेकरावजी कांबळे यांच्या आशीर्वादाने एका सामान्य कुटुंबातील व्यक्तीला जिल्हा नियोजन समितीच्या सदस्यपदी बसवले तर त्यांच्याच आशीर्वादाने आणि जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या माध्यमातून दलित वस्ती सुधारमधून भरघोस निधी दिल्याबाबत पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांचे आभार सुद्धा मानले या ठिकाणी आत्ताच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सांगली जिल्हा आढावा बैठकमध्ये सर्व सन्माननीय पदाधिकारी आणि वरिष्ठ पदाधिकारी राज्यसभेवरचे पदाधिकारी सर्व उपस्थित होते आणि येणारा डोळ्यासमोर विधानसभा डोळ्यासमोर घेऊन हे आमच्या आढावा बैठक झालेली आहे आणि आमची भाजप बरोबर येते रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटांची आणि मला भाजप रिपब्लिकन मित्र पक्षातनं मला सदस्यपद मिळालेलं आहे आणि या मिरज मतदारसंघातले कार्यसम्राट आदरणीय पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांनी मला वैयक्तिक दलित वस्तीमध्ये कामं करण्यासाठी मला भरगोच निधी दिलेला आहे त्या निधी दिल्याबद्दल मी त्यांचा आभार व्यक्त करतो आणि येणाऱ्या काळामध्ये सर्व रिपब्लिकन पार्टी मिरज शेर तालुका वाईज आम्ही सर्व बी जे पी मित्र पक्ष म्हणून आम्ही काम करणार